काल रात्रभर पडलेल्या पावसाने अकोला महापालिकेच्या यंत्रणेची पोलखोल झाली आहे. रस्त्यावर नालीचे सर्वत्र पाणीच पाणी, तुंबलेले गटार आणि शहरात सर्वत्र अस्वच्छता दिसून येत आहे. शहरातील उमरी भागात अंडरपासमध्ये पाणीच पाणी साचले आहे. त्यामुळे या भागातून नागरिकांना गाड्या मुख्य शहरात आणण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. न्यू तापडिया नगर भागात नाल्याला पूर आल्याचे चित्र होते, तर न्यू तापडिया नगरच्या मुख्य रस्त्यावर खड्ड्यात पाणी साचले होते. शहरातील रतनलाल प्लॉट, दुर्गा चौक या भागात नेहमीप्रमाणे पाणी साचले होते. शहरातील सर्वच भागात पाणी साचल्याचे चित्र आहे. शहरातील उड्डाणपुलावरून टॉवर चौकात पाणी थेट नागरिकांच्या अंगावर पडत आहे, तर अंडरपासमध्ये पुन्हा एकदा पाणी साचल्याचे चित्र होते. खुले नाट्यगृह चौकात पाणीच पाणी साचले होते. त्याचबरोबर अशोक वाटिका चौक, नेहरू पार्क चौकात पाणी होते. इतकेच नाही तर तुकाराम चौकात आणि न्यू खेतान नगर, माधवनगर परिसरातील एरियात पाणी साचल्याचे चित्र होते. शहरातील कौलखेड भागात मोर्णा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या सखल भागात पाणी साचल्याचे चित्र होते. डाबकी रोडवर नेहमीप्रमाणे पाणी साचले होते, तर वानखडे नगर व इतर भागात देखील पावसाने हाहाकार माजला होता. शहरातील मुख्य बाजारपेठ पावसाने ठप्प पडली होती, तर कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरळक व्यवहार झाले.